सहवास जरी सुटला, स्मृती सुगंध देत राहील. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. कैलासवासी सौ सखुबाई बबन पोखरकर, वय वर्ष सहासष्ट. देवाज्ञा बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता. दशक्रियाविधी रविवार दिनांक एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता घोड नदीच्या पवित्र तीरावर खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे संपन्न होईल. प्रवचनकार हरिभक्त परायण आदिनाथ महाराज जुन्नरकर, खडकी, अध्यक्ष आंबेगाव तालुका वारकरी परिषद. शोकाकुल श्री बबन बयाजी पोखरकर, पती श्री नंदकुमार बबन पोखरकर, मुलगा सौ साधना सुनील आवटे मुलगी, सौ सारिका रामदास नऱ्हे मुलगी, सौ कविता भगवान काशीद मुलगी, समस्त पोखरकर, फुटाणे, कामठे, काशीद, आवटे, बांगर, शेलार, तळेकर, टेमगिरे, मांदळे, थोरात, इचके, धायबर, भालेराव, आढारी, कुडेकर, असवले, जाधव, नऱ्हे, गुंजाळ, इंदोरे परिवार व आत्पेष्ट समस्त ग्रामस्थ खडकी पिंपळगाव.